प्रेमाची गोष्ट या मालिकेमध्ये येणाऱ्या भागामध्ये हा हर्षवर्धन आता सागरला सईची कस्टडी मिळणार आणि तो जिंकणार या भीतीने आता खालच्या पातळीला उतरलेला आहे. तर प्रेक्षकांना झालं असं की सर्वजण कोर्टात आल्यानंतर जज सुनावणी घ्यायच्या आधी मुक्ता तिथे येते, परंतु मुक्ताच्या गळ्यात मंगळसूत्र पाहून सावनी आणि तिच्या नवऱ्याला खूप मोठा धक्का बसतो आणि यानंतर मग मुक्ताला बोलून सावनी खूप समजवण्याचा प्रयत्न करते, पण हर्षवर्धनला माहीत असतं की आता काही होऊ शकत नाही, म्हणून तो मुद्दाम नवीन प्लॅन करतो आणि सई ही कोर्टात येण्याआधीच तिला तिथे गाठतो आणि तिला खूप धमकावतो. जजने जर तुला विचारलं तुला कोणासोबत राहायचे तर फक्त आणि फक्त सावनीचं नाव घ्यायचं, दुसरं कोणाचं नाव घ्यायचं नाही, आणि असं धमकवतो की बिचारी खूप घाबरते. आणि जेव्हा सईला जज विचारतो की तुला कोणासोबत राहायचे तेव्हा सई आधीच खूप घाबरलेली असते, तेव्हा ती सावनीचं नाव घेते आणि हे ऐकून सगळ्यांना खूप मोठा धक्का बसतो आणि सावनी आणि हर्षवर्धन खूप खुश होतात. पण नंतर काही गोष्टी अशा होतील ज्यामुळे पुन्हा सईची कस्टडी ही सागर आणि मुक्ताकडे येणार आहे.